वांग्याचं भरीत आणि भाकरी किती छान लागते ना. वांग्याचं भरीत दोन प्रकारे बनवता येतं. एक म्हणजे वांगं हे भाजून बारीक बारीक करून आणि दुसरं म्हणजे अख्खी वांगी जी छोटी छोटी मिळतात बाजारात, त्याचं वांग वांग्याचं भरीत तर मला भयंकर आवडतं आणि सोबत भाकरी. तर आज आपण अशा मोठ्या वांग्याचं भरीत बघणार आहोत. तर दोन वांगी घेतली आहेत, एक छोटं आणि एक मोठं घेतलं, कारण आम्ही दोनच माणसं असल्यामुळे जास्त नको आहे. तरीही आम्हाला दोनदाला झालं, म्हणजे एकदाला बनवलं तर चार माणसांना होऊ शकतं. त्याला कट मारले आणि त्यामध्ये एक एक लसूणची पाकळी टाकली, कारण ते वांगं भाजताना तेव्हा ती लसूणची पाकळीसोबत पण भाजली जाते आणि एक छान फ्लेवर येतो. कट ह्यासाठी मारायचे आहेत की त्यामध्ये आग लवकर पोचते आणि वांगं लवकर भाजलं जातं, शिजलं जातं आतमध्ये. आणि जाळी ठेवली आणि दहा ते बारा मिनटं लागली मला हे भाजण्यासाठी. तेल लावल्यामुळे सालं पटकन निघतात आणि जास्त कुठे असं काळं काळं होत नाही, नाहीतर सगळं हातांना आणि वांग्यालासुद्धा भरपूर काळं लागलेलं असतं. बघू शकता की ती एकदम इझिली सालं आहेत ती निघाली आहेत. आणि देठ काढून टाकले. वांगं आणि टोमॅटो दोन्हीसुद्धा एकदम बारीक बारीक करून घ्यायचं आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आणि ॲक्च्युली ना मी आता त्यामध्ये एक गोष्ट टाकणार आहे, ते म्हणजे शेंगदाणे. शेंगदाणे भाजून घ्यायचे, सालं काढायची आणि बारीक हे नाही करायचं त्याचं वांग्या म्हणजे सॉरी शेंगदाण्याचं कूट करतो ना तसं करायचं नाही आहे. तर थोडे थोडे मोठे मोठे असे शेंगदाणे ठेवायचे. एका शेंगदाण्याचे तीन चार तुकडे होईल इतपत बघायचं आहे. म्हणून मी मिक्सरला लावलेले नाही आहेत, खलबत्त्यामध्ये बारीक केलेत. आधी त्यांना थोडंसं रफली असं ठेचून घेतलं, ज्याच्यामुळे ती सालं निघाली सगळी, ती काढून टाकली. आणि मग ते असे बघू शकता कसे. आणि हे जेव्हा खाताना तोंडात येतात ना तेव्हा खूप छान असं एक क्रंची फील येतो वांग्याच्या भरीतमध्ये. त्यानंतर लसूणच्या तीन चार पाकळ्या, थोडंसं आलं आणि एक मिरची घेतली, ती बारीक ठेचून घेतली. त्यानंतर कढीपत्ता, कांदा आणि भरपूर सारी कोथिंबीर कापून ठेवली आहे. तेल घालायचे आणि कढीपत्त्याची पानं आणि कांदा कांदा सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा. ॲक्च्युली तेल थोडंसं जास्त लागतं, पण मला ना जेवणामध्ये जास्त तेल घालायची कधी हिंमतच होत नाही. जास्त घालायला गेलं तरी पण ते कमीच असतं. पण ठीक आहे, कारण मला तेल जास्त वाटत नाही की मी जेवणात यूज करू म्हणून. कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये मसाले घातले, हळद, लाल मसाला, गरम मसाला, आला लसूणचा जो ठेचा होता तो घालून घेतला, छान सगळं परतून घेतलं. त्यामध्ये नंतर ते वांगं होतं ते घातलं, ते आणि मीठ परतून घेतलेलं आहे. आणि भरडा केलेला शेंगदाण्याचा तो घातला, कोथिंबीर घातली आणि छान असं वांग्याचं भरीत तयार आहे. आणि भाकरी भाजली आहे, त्याच्याशिवाय काही मजा नाही. कांदा ठेचताना माझी खूप मजा आली. ॲक्च्युली मी ना पंधरा वीस वेळा ठेचला असेल तरीही तो काही ठेचला गेलेला नाही. सूर्याने मध्ये कट मारला आणि नंतर ठेचताना दाखवला. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Thank you.
Oh no! Bonk.